आणि जे बैलगाडी मालक गट पास करणार आहेत त्या बैलगाडी मालकाला या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन त्या बैलगाडी मालकाला सन्मान केला जाणार आहे.
दीपक शेठ सावंत यांचे मनापासून आभार. karjat तालुक्यामध्ये कुठेही मैदान असो त्यांच्या माध्यमातून अँब्युलन्सची व्यवस्था असते.
सुटला गड क्रमांक या मैदानातील 13 सुटला, जे तांडोबा देवा उत्सवानिमित्त आयोजित केलं कर्जतकरांचं भव्य दिव्य मैदान. आणि गड क्रमांक या मैदानातील 13 पळतोय. 7 गाड्या 7 जणांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय सेमीसाठी पात्र?
पलीकडे सुंदर असे गाडी पळते, अतिशय सुंदर. गड क्रमांक
हो गाडी बघा तिकडे, गाडी बघा शेवटला.
13चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी बाल दिगंबर प्रसन्न दुगड बरदस कडाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
आणि प्रवीण ड्रायव्हरसाठी देखील सुंदर अशी मगाशी गाडी पाहिली, दगडूशेठ आणि नखऱ्याची गाडी पाहिली, त्याबद्दल मालकाकडनं 1000चं इनाम आलेलं आहे आणि समालोचक त्यांनी 500 रुपयाचं इनाम. आपला पुन्हा एकदा अभिनंदन आहे. सुंदर गाडी पाहिली देवलवडेकरांचा दगडूशेठ पाला, त्यासोबत नखऱ्या.
दुगत बदस कडावांचा भारत पाहिला.
वळवा 14 वळवा.
अहो बघा या टेम्पो जरा बाजूला घ्यावं, जरा सहकार्य करा ना. तिकडं गाड्या आपण लावलेल्या आहेत, तिथं बैल बांधली होती नितीन शेठची आमच्या. नितीन शेठचा आपण सत्कार घ्या. नितीन शेठ.